हा नमस्कार मित्रांनो. सिंधुजनांची मातृदेवता निर्ऋती या विषयावर आपण चर्चा करतो आहोत. दोन भाग आपण यावर घेतले. आजचा भाग आहे यक्ष संस्कृती आणि निर्ऋती. यक्षांवर आपण यापूर्वीच्या अनेक भागामध्ये चर्चा केली आहे आणि यक्षांची एक संस्कृती होती भारतात, हे आता जगभरातल्या लोकांनी मान्य केलं. त्यावर पुस्तकं सुद्धा निघाली. विशेषतः आनंद केंटेश कुमार स्वामी यांचं यक्षावर जे पुस्तक आहे, दोन भागात आहे ते, त्यामध्ये त्यांनी यक्षाचं मूळ शोधण्याचा प्रयत्न त्यांच्या परीने केला आहे आणि खूप चांगला प्रयत्न केला. त्यानंतर मग यक्षांवर बरीच पुस्तकं निघाली. अलीकडे दिनेश वाघुंबरे नावाचे आमचे मित्र आहे आणि त्यांचं सुद्धा एक पुस्तक आलेलं आहे. त्याचं शीर्षक आहे की मिथकातील यक्ष प्रतिमा वगैरे. आपण त्यावर एखादी चर्चा करू. तर अशा तऱ्हेने आता यक्षांवर अभ्यास करणारे तरुण लोक सुद्धा पुढे आले आहेत. यक्ष शब्दाचा अर्थ काय होतो हे पहिल्यांदा आपण पाहूया. यक्ष शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ होतो पूजा करणारे. आणि त्यांनी तो अर्थ का घेतला की जे पूजा करतात म्हणजे यज्ञ करीत नाही, असा एक मोठा वर्ग भारतात तेव्हा होता. आता तर पूजा संस्कृतीच आहे प्रचलित झालेली, यज्ञ संस्कृती फारशी दिसत नाही. तिचा प्रयत्न करतायत काही लोक ओढून ताडून. देव संस्कृती दिग्विजयार्थ यज्ञ असं एक पुस्तक आहे श्रीराम पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांचं. आणि त्यांनी गायत्री परिवार नावाचा जो परिवार काढला त्यात यज्ञाला खूपच महत्वाचं स्थान आहे. आणि त्यासाठी मग त्यांनी यज्ञाने काय काय फायदे होतात त्याचा त्याची एक लॅबोरेटरी प्रयोगशाळा तयार केली आहे. तर हा सगळा आटापिटा जो चालू आहे त्यामागचा जो उद्देश आहे तो हाच आहे की वैदिकांचं महत्व वाढवायचं, यज्ञाचं महत्व वाढवायचं, अर्थातच ब्राह्मणांचं महत्व वाढवायचं. तसं हिंदू शब्द हा टाळून सनातनी शब्द जो आता आणायचा प्रयत्न करतायत काही लोक, आणि त्यांना त्यात बऱ्याच प्रमाणात यश सुद्धा मिळालेलं आहे. तर तो सनातन म्हणजे वैदिक धर्म, हिंदू म्हणजे अवैदिक, म्हणजे सर्वसाधारण लोकांचा जो धर्म आहे तो हिंदू धर्म आहे आणि विशिष्ट लोकांचा वर्ग जो धर्म आहे तो वैदिक धर्म आहे. त्यात ब्राह्मण येतात, क्षत्रिय येतात आणि वैश्य सुद्धा येतात. आजही वर्णव्यवस्था जरी नसली पण या प्रवृत्ती कायम आहेत. म्हणून आपल्याला यक्ष या शब्दाचा अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. यक्ष या शब्दाचा अर्थ यजे या धातूपासून झाला असं आनंद केंटीश कुमार स्वामी यांनी म्हटलं आहे. आणि विशेषतः पाली प्राकृतामध्ये किंवा इतरही प्राकृतामध्ये जख्ख हा शब्द येतो. जख्ख, आता जख्ख शब्द आला की आपल्याला म्हातारा, जख्ख म्हातारा म्हणजे अगदी आता मरणासन्न अवस्थेत तो आहे असा अर्थ आपण घेतो. पण जख्खचा मूळ अर्थ होतो ज्ञानी. आणि वृद्ध हाही शब्द आहे तोही खूप चांगल्या अर्थाचा आहे. त्याचा अर्थ आपण म्हाताराच असा घेतो.
वृद्ध म्हणजे ज्याचं ज्ञान वाढलेलं आहे, अनुभव वाढलेला आहे. आणि खरं म्हटलं म्हणजे म्हातारा शब्दाचे अर्थ चांगलाच आहे, तोही आपण जीर्ण या अर्थाने घेतो. म्हातारा म्हणजे मोठा, महत्तर, संस्कृत शब्द आहे तो. महत्तर म्हणजे मोठा, सगळ्यात मोठा, म्हणजे चांगल्याच अर्थाचा आहे. पण आपण आता मरणासन्न अवस्थेत आलेली व्यक्ती या अर्थाने तो शब्द वापरतो. अनेक शब्दांच्या अर्थामध्ये हे जे परिवर्तन होतं त्याला अर्थपरिवर्तन असं भाषा विज्ञान सांगतं. आणि या अर्थपरिवर्तनाची कारणं सांगताना संस्कृती मिश्रण, दोन संस्कृतीचं मिश्रण झाल्यावर शब्दाच्या अर्थांमध्ये अशा तऱ्हेचा बदल होतो असं भाषा वैज्ञानिक मानतात. आणि दुसरी गोष्ट, जीत जेते संबंध, म्हणजे ज्या संस्कृतीचा विजय झालाय त्याला जेते म्हणतात आणि जे पराजित आहे त्यांना जीत म्हणतात. जितांच्या संस्कृतीवर जेत्यांच्या संस्कृतीचं कलम लावलं जातं. हे लावताना जितांच्या संस्कृतीला हीन लेखलं जातं. त्याचप्रमाणे हे जे शब्द मी सांगितले, जक्ख म्हणजे ज्ञानी, यक्ष म्हणजे ज्ञानी. यक्षांसाठी आणखी एक शब्द आहे विद्याधर. विद्याधर म्हणजे विद्याधारण करणारे. आणि नाग संस्कृतीतले लोक होते यांच्याकरता विद्याधर शब्द वापरलेला आहे बऱ्याच ठिकाणी, आणि यक्ष सुद्धा वापरला आहे. आता इतकं चांगला अर्थाचा हा शब्द असतानाही संस्कृत वाङ्मयामध्ये मात्र त्याला नकारात्मक दाखवलाय, भयकारक दाखवलाय, भीतीदायक, काही ठिकाणी विद्रूप दाखवलाय.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस.
आता श्रीलंकेमध्ये कलियाना नावाचं ठिकाण आम्ही पाहायला गेलो, त्या ठिकाणी जे बुद्धाचं मंदिर आहे त्याच्या भिंतींवर, बाहेरच्या भिंतींवर यक्षांची खूप सुंदर शिल्प आहे, पण ती गमतीदार आहे. ते बुटके दाखवले आहेत, मग गंमत करतायत, म्हणजे दुःखी नाही दाखवले, गमती दाखवले. बऱ्याच ठिकाणी लेण्यांमध्ये भारवाहक यक्ष असतात, काही ठिकाणी आधार यक्ष असतात, काही ठिकाणी द्वारपाल यक्ष असतात. ज्या यक्षांची संस्कृती अतिशय प्रभावी होती, समृद्ध होती, त्यांना अशा तऱ्हेने दुय्यम स्वरूपाची कामं दिली गेली आहेत वैदिकांनी. त्याचा प्रभाव जैनांवरही झालाय आणि बौद्धांवरही झालाय, एकंदर मूर्तिशास्त्रावर, स्थापत्यशास्त्रावर झालाय. आता हे जे यक्ष होते त्यांना दिक्पाल म्हणून नेमलं गेलंय. मंदिराच्या वर दिशांचं पालन करणारे. त्यात कुबेर नावाचा जो यक्ष आहे तो उत्तर दिशेचा स्वामी म्हटलाय आणि सगळ्या यक्षांचा राजा म्हणून त्याचा उल्लेख आहे. मग त्याचे उपदेव सुद्धा आहेत. उप जे त्या उप आपण ज्याला दिक्पाल, उपपाल, तर त्यात मग इंद्र वगैरे म्हणजे वैदिकांचे ज्या देवता आहेत, वरुण, त्यांचा समावेश आहे. अशा तऱ्हेने एकमेकावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न प्रत्येक धार्मिक लोकांनी केला आहे आपापल्या परीने आणि धर्मग्रंथामध्ये त्याचे उल्लेख आले आहेत.
त्यामुळे मग त्यांचं स्थान हीन स्वरूपाचं दाखवलं गेलं आहे. आता जी यक्षा, यक्षाचा राजा कुबेर, तर हा पुलस्त्याचा मुलगा म्हणून म्हटलाय, पुलस्त्य पुलस्त्य ऋषीचा मुलगा, आणि पुलस्त्य हा राक्षस आहे. पुलस्त्याला बरेच ठिकाणी ब्राह्मण सुद्धा म्हटलंय. तर त्याचा तो मुलगा आहे आणि कुबेर, आणि त्याचा एक सावत्र भाऊ आहे रावण. रावणाला आपण राक्षस म्हणतो आणि कुबेराला यक्ष म्हणतो. आता हे काय झालं तर रावण हा सतत देवांच्या विरोधात होता. देव नावाची जी लोक इराणमधून भारतात आलेले, हा जो आर्यांचा एक गट होता, तर त्यांनी जेव्हा आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला विरोध करण्याचं काम रावणाने केलं, असा उल्लेख सातत्याने रामायणासंबंधात किंवा इतरही वेळेस रामायण रावणाचा उल्लेख ज्या ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी देवांच्या विरोधात तो दाखवला. देव म्हणजे ईश्वर नाही, देव म्हणजे आर्यांमधला एक गट, ज्या गटाने सतत रावणाच्या विरोधात कारस्थानं केली आणि त्याच्या भावाला आपल्याकडे ओढलं, तो कुबेर. तर कुबेर जो आहे तर तो देवाचा भांडारी म्हणून पुढे पुराणात दाखवला. त्याकडे पैसा असल्यामुळे, खूप पैसा असल्यामुळे तर तो पैसा देत असे. जसं आता व्यापारी टाटा बिर्ला पूर्वी पूर्वीच्या सरकारला द्यायचे, आता अदानी अंबानी पैसा देतात, तर तशा तऱ्हेने मोठ्या प्रमाणात धनसंपत्ती गोळा करून ती देवांना देणारा जो त्यांचा आश्रित किंवा मांडलिक, त्याचं दुय्यम स्थान देवसंस्कृतीमध्ये आहे. तो कुबेर हा मुळात यक्षांचा राजा होता. उत्तरेकडे अलका नगरी नावाची त्याची नगरी होती, याचा उल्लेख कालिदासाच्या मेघदूत या काव्यामध्ये आहे. हे चौथ्या पाचव्या शतकातलं काव्य आहे आणि त्या अतिशय सुंदर काव्य आहे. त्यात मग तो तिथून इथे कसा आला नागपूरला, रामटेकला, असा उल्लेख त्यांनी केला आहे. रामटेक हे त्याचं ठिकाण होतं, वाकाटकांचं अतिशय प्रसिद्ध ठिकाण. प्रभावती राजे गुप्ते हे गुप्त साम्राज्याची एक कन्या, ती रुद्रसेन नावाच्या वाकाटक राजाला दिली होती चौथ्या शतकामध्ये. आणि त्यामुळे मग नगरधन नावाचं एक गाव आहे त्या ठिकाणी, रामटेकून साधारणतः पंधरा दहा पंधरा किलोमीटरवर, तिथे नंदीवर्धनपुरी म्हणायचे. तर त्या ठिकाणी कालिदास आला होता, असं एक संशोधन डॉक्टर वावी मिराशी यांनी कालिदास या त्यांच्या ग्रंथात केलाय. त्यामध्ये यक्षाची सगळी माहिती. मेघदूत हे जे काव्य आहे यक्षाच्यावरच आधारित आहे. यक्ष हा अलकापुरीला राहत होता, कुबेराच्या पदरी तो होता, त्याच्या काही चुका झाल्या म्हणून त्याला शिक्षा दिली गेली आणि त्याला इकडे पाठवण्यात आलं. आता हे मिथक आहे. त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, यक्ष हे विद्वान होते, धनवान होते, सत्ताधीश सुद्धा होते. जेव्हा सत्तेहून ते पायउपार पायउतार झाले तेव्हा त्यांचं स्थान दुय्यम झालं. पण जी अवैदिकांची संस्कृती आहे, बहुजन समाजाची संस्कृती आहे, किंवा स्पष्ट शब्दात सांगायचं हिंदूंची संस्कृती आहे, त्या संस्कृतीमध्ये मात्र त्याचं स्थान महत्वाचं होतं. आता जे पाचवं शतक आहे, चौथं पाचवं शतक प्रामुख्याने हे गुप्त साम्राज्याचं प्रभाव शतक आहे. तर त्या प्रभावाच्या शतकामध्ये कुबेराची पूजा जी दिवाळीच्या रात्री व्हायची, तर त्या ती जागा मग लक्ष्मीने घेतली पुढल्या काळात. कारण जो वात्स्यायनाचा कामसूत्र हा ग्रंथ आहे, तर साधारणतः सातव्या आठव्या शतकातला तो ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये यक्षरात्री असा दिवाळीचा उल्लेख आहे. म्हणजे दिवाळीची देवता मुळात निर्ऋती आहे, तर तिची जी रात्र आहे यक्षांची रात्र, आणि त्या दिवशी तिची निवृत्तीची पूजा होत असे. पुढे मग निवृत्ती मागे पडून कुबेर महत्वाचा ठरला, कारण देवांच्या दृष्टीने तो महत्वाचा होता. मग कुबेराची पूजा सुरू झाली आणि जेव्हा पाचव्या शतकामध्ये विष्णूचं महत्व वाढलं, तर विष्णूची पत्नी म्हणून लक्ष्मीची पूजा सुरू झाली आणि कुबेर बाजूला पडला. आज गंमत अशी आहे की लक्ष्मीच्या मूर्तीला लागूनच चिपकूनच कुबेराची मूर्ती बनवतात आजकाल मूर्तिकार, किंवा स्वतंत्रपणे सुद्धा कुबेराची पूजा करतात. तर हा जो कुबेर आहे यक्षांचा राजा आहे, म्हणजे त्यांची अतिशय प्रभावी संस्कृती आणि ही संस्कृती निसर्ग देवता मांडणारी, पाण्याला मांडणारी, प्रामुख्याने पाण्याशी संबंध त्यांचा जास्त निकटचा होता, पाण्याचे ते मालकही होते. त्यामुळे महाभारतात यक्षप्रश्न हे जे प्रकरण येतं त्यामध्ये यक्ष प्रश्न विचारतो पांडवांना आणि त्याची उत्तर देत नाहीत कोणी, त्यामुळे त्यांना तो घायाळ करतो, मूर्छित करतो आणि मग धर्मराज युधिष्ठिर त्याच्या प्रश्नाची उत्तर देतो आणि मग तो म्हणतो तुला काय हवं, तो म्हणे माझ्या भावांना तू जिवंत कर किंवा मग शुद्धीवर आण, मग तो शुद्धीवर आणतो. अशा तऱ्हेने प्रश्न विचारणारा यक्ष किती विद्वान असला पाहिजे, उत्तर देणारा त्या लायकीचा नसेल तर त्याला पाणी पिण्याचा अधिकार नाही, असा संदेश महाभारतातल्या कथेतून दिसतो.
Marathi दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.
तर जैन आणि बौद्ध ह्या दोन्ही धर्मामध्ये यक्षांना फार महत्वाचं स्थान आहे. दीघनिकाय हा जो बौद्धांचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये घंटिका यक्षाचा उल्लेख आहे. हा घंटिका यक्ष जो जाणारा येणारा असेल त्याची नोंद घेत असे, अगदी चौरस्त्यावर तो उभा राहत असे, म्हणजे आपल्याकडे चौरस्त्यावर जसे हे टोल वसूल करणारे लोक असतात आणि जे कर चुकवणारे आहेत त्यांना तो शिक्षा करीत असे, असा उल्लेख आहे घंटिका यक्षाचा. आणि जैनांमध्ये मणिभद्र यक्ष आहेत, अनेक प्रकारचे यक्ष आहेत आणि त्या यक्ष ते व्यापाऱ्यांची दैवत आहेत. अजूनही मणिभद्र यक्षाची स्वतंत्र मंदिरं, त्याची पूजा जैन व्यापारी करतात. पद्मावतीचा उल्लेख या आधी आपण केला, ती यक्षिण म्हणून तिचा उल्लेख येतो आणि तिच्या पतीचा उल्लेख धरणेंद्र येतो. दोघांच्याही मूर्ती पार्श्वनाथाच्या मंदिराच्या बाहेर असतात. वर्धमान महावीराच्या मंदिराच्या बाहेर अंबिका किंवा सिद्धायिका या यक्षिणीच्या मूर्ती असतात. यक्षिणीची पूजा परंपरा, प्रथा परंपरा या अजूनही जैन धर्माने जोपासल्या आहे. बौद्धांनी नंतर मात्र यक्षांना इतकं महत्वाचं स्थान दिलं नाही आणि बुद्धालाच यांनी यक्ष म्हटलं. म्हणजे बुद्धाचा उल्लेख बरेचदा बौद्ध धर्मामध्ये बौद्ध साहित्यामध्ये यक्ष असा येतो. आणि कृष्णाचा उल्लेख सुद्धा भागवतासारख्या ग्रंथात द्वारकेचा यक्ष होतो असा होतो. यक्ष हा शब्द सुंदर या अर्थाचा आहे, उंच या अर्थाचा आहे, धडधाकट या अर्थाचा आहे, शक्तिमान. यक्षाचा एक अर्थ शक्तिमान असाही होतो. यक्षासाठी वीर आणि ब्रह्म हे दोन शब्द वापरले आहेत. जसं आपल्याकडे बावन्न वीर आहे ही संकल्पना आहे. त्या बावन्न वीरात आपल्या गणपतीचाही उल्लेख येतो, समावेश होतो, नरसिंहाचाही होतो आणि हनुमानाचाही होतो. आणि ज्योतिबाच्या जेव्हा सासन काठ्या निघतात तेव्हा बावन्न गावातून निघतात, तर ते बावन्न वीरांच्या त्या काठ्या आहेत. म्हणजे अजूनही ही काठीची पूजा, काष्ठाची पूजा, झाडाची पूजा करण्याची पद्धत जी यक्षांमध्ये आहे, तर त्याचा हा एक फार मोठा अवशेष आहे. आपल्याकडे भागवतामध्ये दोन यक्षांची, यमलार्जुन नावाच्या दोन यक्ष यक्षांचा उल्लेख झाड म्हणून येतात. आणि मग कृष्ण जो बाळकृष्ण आहे तो त्यांना पाडतो. यक्षाच्या विरोधात ज्या कथा तयार झाल्या, वैदिकांनी तयार केल्या, त्यात वृक्ष पाडणे किंवा यमलार्जुन नावाच्या यक्षांना बाजूला पाडणे अशा अनेक यक्षांच्या कथा आहेत. यक्षांच्या कथांनी आपला सगळा साहित्य संभार, साहित्याचा सगळा विस्तार व्यापलेला आहे. तो स्वतंत्र अभ्यासाचा विषय, जेव्हा जेव्हा संदर्भ येतील तेव्हा यक्षांबद्दल आपण ही माहिती पाहू. पण यक्षपूजा जी आहे ती करण्याची पद्धत दिवाळीच्या रात्री होती, तिला म्हणून यक्ष रात्री हे वात्स्यायनाच्या कामसूत्रात म्हटलंय. आणि मग पुढे लक्ष्मीनी तिची त्याची जागा घेतली. बौद्धांनी मात्र एक गोष्ट केली की कुबेराचं जांबाल हे रूप स्वीकारलं. त्याला बऱ्याच ठिकाणी पंचिक असंही म्हणतात. आणि त्याच्या बाजूला जी देवी असते ती हारिती असते. हारिती ही निरुतीचं रूप आहे, बौद्ध रूप आहे. निरुती ही मातृदेवता, बहुजनांची सगळ्यात जुनी मातृदेवता सिंधू संस्कृतीमधली, तिचं बौद्ध रूप आहे हारिती. आणि हारितीची स्वतंत्र पूजा सुद्धा होते. आपल्याकडे जीवती जिवंतिका नावाचा जो उत्सव आहे, लहान मुलांचा उत्सव आहे, तर त्या दिवशी जी पूजा होते जीवतीची ती आहे हारिती, की तिलाच आपण निरुती असं म्हणायला हरकत नाही. शीतला माता म्हणून मातंग वस्तीमध्ये तिची पूजा होते, तिच्या हाती झाडू असतो. दिवाळीच्या रात्री झाडूची पूजा होते, ती निरुतीची पूजा आहे. पण एक वाईट गोष्ट धर्मशास्त्राने सांगितली आहे की निरुतीला अलक्ष्मी म्हणून, तिला राक्षसांची लक्ष्मी असंही म्हटलंय देवी भागवतामध्ये, तर तिला हाकलून देण्याचा विधी आहे, त्याची माहिती आपण या आधीच्या भागात पाहिली होती. निरुतीचा संबंध दिवाळीशी आहे, तसा कुबेराशी आहे. यक्ष आणि विशेषतः कुबेर, पंचिक किंवा जांबाल, बौद्धांनी त्याला जांबाल म्हटलं. अजिंठ्याच्या लेण्यामध्ये फार मोठ्या एका लेण्यामध्ये फार मोठ्या आकारात पंचिक आणि हारितीच्या मूर्ती आहेत. म्हणजे पहिल्यांदा हारितीला विरोध झाला बौद्धांमध्ये, विरोधाच्या कथा तयार झाल्या. त्यामध्ये अशी कथा सांगितली गेली की ती बालभक्षक देवी आहे.
आणि बालभक्षक असल्यामुळे ती लहान मुलांना खाऊन टाकते. एकदा मग बुद्धांनी काय केलं, तिचं मूल लपून ठेवलं आणि मग ती शोधत शोधत बुद्धाकडे आली आणि बुद्धाला म्हणाली, माझं मूल कुठे आहे? तर बुद्ध म्हणाले, तुला त्याचं वाईट वाटण्याचं कारण नाही, तू तर मुलांना खाते, तर मग तुझं मूल दिसत ती इतकी अस्वस्थ झाली आहे, मग ज्यांची मुलं तू आतापर्यंत खाल्लेली आहे त्यांना किती वाईट वाटलं असेल. मग तिला वाईट वाटलं, पश्चाताप झाला आणि बुद्धाने तिचं मूल दिलं. अशी कथा आहे. आता या कथा केव्हा तयार होतात? जेव्हा एखादा एखा एखादी नवीन परंपरा रूढ होते, म्हणजे हारितीला स्वीकारायचं तर नवीन कथा तयार करायची. राजकीय पक्षामध्ये आपण पाहतो की आधी खूप हजारो कोटीचे अ घोटाळे झाल्याचे आरोप करणाऱ्या लोकांना मंत्रीपद दिलं जातं आणि मंत्रीपद दिल्यावर त्यांना क्लीन चिट दिली जाते. हा जो प्रकार आपण राजकारणात पाहतो, अगदी तोच प्रकार दैवत कथा म्हणजे हारतीला स्वीकारताना बुद्धाची कथा तयार करण्यात आली. पुढे हारतीचा जो पती आहे कुबेर, त्याला जंबाल किंवा पंचक पंचिक म्हणून त्याच्या मूर्त्या अजिंठा लेण्यामध्ये आहे, अनेक बौद्ध लेण्यांमध्ये आहे. आणि त्यावरून लक्षात येतं की बौद्धांनी तिला स्वीकारलं, तिची स्वतंत्र पूजा होत होती, आज होत नाही किंवा त्याही काळात ती कमी झाली असेल, पण मूर्त्या आहे याचा अर्थ पूजा होत होती. तर अशा तऱ्हेने ही जी यक्षिणी आहे, अशा अनेक यक्षिणीच्या कथा आहेत. वड दक्षिण याबद्दल आपण पाहिलं होतं, वडाच्या झाडाखाली अं जिची मूर्ती आहे वड दक्षिण, हा तर दक्षिण आणि दक्षिण हे दोन शब्द यक्षिणीपासून आले आहे. यक्षचं जक्क जसं होतं तसं दक्कही होतं. कराड हे जे गाव आहे आपल्या महाराष्ट्रातलं, तिथे जखीणवाडी नावाचं गाव आहे. आगाशिवाच्या लेण्याच्या पायथ्याशी एक गाव आहे, त्या ठिकाणी जखीण नावाने तिची पूजा होत होती. अजून तिचं मंदिर आहे, मी पाहिलं या सात आठ वर्षापूर्वी ते पाहिलं. ते सपाट अशा दगडावर तिची आकृती आहे, तिची मूळ आकृती नष्ट करण्यात आली. ज्या ठिकाणी ते मुळात ती मूर्ती होती तेही ठिकाण मी पाहिलं, ती जंगलात होती. तर अशा तऱ्हेने बऱ्याच ठिकाणी यक्षांच्या यक्षिणीच्या मूर्ती आपल्याकडे आहे. त्या यक्षिणीचं रूपांतर काही मातृदेवतात झालंय, यक्षांचे यक्षांचं रूपांतर दैवतात झालंय. तर नारसिंह, नार म्हणजे पाणी आणि नारसिंह म्हणजे पाण्याचा राजा, म्हणजे हा पाण्याचा राजा यक्ष आहे. त्याला नरसिंह नावाने आपण स्वीकारलं, विष्णूचा एक अवतार म्हणून त्याला घोषित केलं. की हनुमान आहे, तर हनुमान सुद्धा एक वानरमुखी यक्ष आहे, पण त्याला आपण रामाचं दास म्हणून स्वीकारलं आणि त्याची स्वतंत्र पूजा दास मारुती आणि वीर मारुती दोन प्रकारे. वीर आणि ब्रह्म हे दोन शब्द जे आहेत ते यक्ष संस्कृतीमधले आहे. ब्रह्माचा शब्द होतो, अर्थ होतो वाढत जाणारे, बृहम. तर अशा तऱ्हेने वाढत जाणारा या अर्थाचा हा शब्द आहे. तर तो शब्द पुढे ईश्वर या अर्थाने स्वीकारला आणि ईश्वराचं ज्ञान ज्याला आहे त्याला ब्राह्मण म्हटलं गेलं. ब्रह्मण ब्राह्मण हे शब्द पुढे आले, आताही बामण शब्द आहे. तो मुळात यक्ष संस्कृतीमधून आलाय. अशी ही यक्ष संस्कृती अतिशय वैभव संपन्न, समृद्ध आणि विशाल होती आणि तिचे पुरावे आपल्याला अनेक ग्रंथात सापडतात. त्या सगळ्या ग्रंथांचा परिचय आपण केव्हा ना केव्हा घेत राहू. आता या ठिकाणी एवढं मला वाटतं पुरेसं आहे म्हणून या ठिकाणी थांबतो. पुढच्या भागात आणखी यक्षाचे संदर्भ आले की त्याचा विस्तार आपण करू. पण निऋती आणि कुबेर हे जे दोन दैवत आहेत, आता निऋतीचं रूपांतर पुढे लक्ष्मीच झालं आणि लक्ष्मीचं रूपांतर गजलक्ष्मीच कसं झालं त्याची माहिती आपण पुढल्या भागात पाहू. तर धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबायला हरकत नाही.